मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एका शेतकऱ्याने कर्ज फेडण्यासाठी स्वतःची किडनी विकली. ही बातमी ऐकली आणि मन हेलावून गेलं, अत्यंत दुःखी झालं. कारण एकीकडे आपण सांगतो भारत स्वतंत्र आहे, भारतामध्ये लोकशाही आहे आणि दुसरीकडे <clears throat> शेतकरी आत्महत्या करतात, शेतकऱ्यांची कुटुंब उद्ध्वस्त होतात, बेरोजगारांना नोकऱ्या मिळत नाही, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही, कामगारांवर अन्याय होतो, शेतकऱ्यांवर अन्याय होतो, महिलांवर अन्याय होतो. ह्या समस्या कशामुळे आहेत? खरंच आपण स्वतंत्र झालोत का? मित्र, याचा डोळसपणे विचार करण्याची गरज आहे, सारासार विचार करण्याची गरज आहे, दूरदृष्टीने विचार करण्याची गरज आहे. ह्या समस्या का आहेत? कारण आपण आपला शत्रू ओळखत नाही. आपण धर्माच्या, जातीच्या चौकटीतून बाहेर पडायला तयार नाही आहे आणि म्हणून या समस्या आहेत. आपला खरा शत्रू हा भांडवलशाही आणि ब्राह्मणशाही हेच आपले खरे शत्रू आहेत आणि हेच आपलं कामगारांचं शोषण करतात, शेतकऱ्यांचं शोषण करतात, महिलांचं शोषण करतात, विद्यार्थ्यांचं शोषण करतात, कर्मचाऱ्यांचं शोषण करतात. आणि म्हणून आपल्याला इतिहास वाचावा लागेल, इतिहासातून आपल्याला धडा शिकावा लागेल. जर आपण इतिहास शिकलो नाही, इतिहासापासून बोध घेतला नाही, तर आपल्याला इतिहास धडा शिकवल्याशिवाय राहत नाही, हे लक्षात ठेवा. आपण आपला खरा शत्रू ओळखत नसल्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांवर अन्याय होतो, शेतकरी बांधवांना किडनी विकावी लागते कर्ज फेडण्यासाठी, शेतकरी बांधवांना आत्महत्या कराव्या लागतात, महिलांवर अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती होते, बलात्कार होतात, मुलींवर, अल्पवयीन मुलींवर बलात्कार होतात, <clears throat> विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवले जात नाहीत, बेरोजगारांचे प्रश्न सोडवले जात नाहीत. मग आपला भारत स्वतंत्र आहे का आणि भारतात लोकशाही आहे का, असा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजेत. याच्या खोलात गेल्यानंतर मित्र लक्षात येतं की आपल्या देशामध्ये निवडणुका ह्या पारदर्शक होत नाहीत, आपल्या देशात चांगले उमेदवार निवडून येत नाहीत. जे उमेदवार लोकशाहीला मानतात, संविधानाला मानतात, संविधानाच्या उद्देशाच्या प्रती प्रतिबद्ध आहेत, आणि संविधानाची अंमलबजावणी करू इच्छितात असे प्रामाणिक लोक निवडून येत नाही, म्हणून ह्या समस्या आहेत. आणि जनता जागरूक नाही, जनता आपल्या मताचा योग्य वापर, उपयोग आणि प्रयोग करत नाही. जनतासुद्धा पैसे घेऊन चोरांना, बलात्काऱ्यांना, खुन्यांना मतदान करते आणि म्हणून या समस्या निर्माण झालेल्या आहेत. मित्र हो, आपला शत्रू आपल्याला माहीत नसल्यामुळे ह्या समस्या आहेत. आपण अज्ञानी आहोत, आपण पैसे घेऊन मतदान करतो, म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाही, म्हणून कामगारांचे प्रश्न सुटत नाही, म्हणून विद्यार्थ्यांचे प्रश्न सुटत नाहीत, म्हणून महिलांचे प्रश्न, महिलांवरचा अत्याचार थांबत नाही. कारण आपण याच बलात्काऱ्यांना निवडून देतो. जे आपल्यावर अन्याय, अत्याचार, जुलूम, जबरदस्ती करतात त्यांना निवडून देतो. जे आपलं शोषण करतात त्यांना आपण निवडून देतो. जे भ्रष्टाचार करतात त्यांना आपण निवडून देतो. आणि म्हणून आपण पैसे घेऊन मतदान केल्यामुळे हे राज्यकर्ते, हे सरकार चालवणारे, हे नेते आपल्या गरजा पूर्ण करत नाही, आपले प्रश्न सोडवत नाहीत. कारण त्यांना आपल्या आपल्या <clears throat> गरजा पूर्ण करण्याची त्यांना गरज वाटत नाही, कारण ते आपल्याला पैसे वाटतात आणि बेकायदेशीररित्या सरकार बनवतात, मतांची चोरी करून सरकार बनवतात आणि मीडियाला दाखवतात जनतेने आम्हाला पाठिंबा दिला. म्हणजे आपणच खूप मोठे दोषी आहोत असं मला म्हणायचं आहे. आपण जात बघून, धर्म बघून, आपला प्रांत बघून आणि <clears throat> आपला नात्यातला माणूस बघून, जात बघून, धर्म बघून, असे जर आपण धर्म बघून मतदान करत असू आणि पैसे घेऊन मतदान करत असू तर लोकशाही ते रुजणार नाही, हे लक्षात ठेवा. मला एक दहावीतला धडा आठवतो. मी दहावीत असताना पराक्रमाचा तमाशा दाखवा हा धडा होता. छत्रपती शाहू महाराज या धड्यामध्ये सांगतात की पराक्रमाचा तमाशा दाखवा. <coughs> छत्रपती शाहू महाराज म्हणतात, असे असे अधम कारभारी असल्यास शेतकऱ्यांचे कसे भले होणार? म्हणजे असे नालायक, निर्लज्ज, माणुसकी नसलेले, अमानवी कृत्य करणारे, ज्यांना माणुसकी नाही, मानवता धर्म मानत नाहीत, ज्यांना दया नाही, असे जर लोक निवडून दिले आपण तर शेतकऱ्यांचं कसं भलं होणार, असे छत्रपती शाहू महाराजांना म्हणायचं होतं. आजच्या काळामध्ये विचार केल्यास त्यांना असंच म्हणायचं होतं की चांगले लोक तुम्ही निवडून द्या. हे अधम कारभारी असल्यास, अधम कारभारी म्हणजे ज्यांना नीती नाही, अनैतिक आहेत, बेकायदेशीर आहेत, असे <clears throat> चरित्रहीन लोक, भ्रष्टाचारी लोक, नालायक लोक जर आपण निवडून दिले तर आपल्या शेतकऱ्यांचं भलं कसं होणार, असं छत्रपती शाहू महाराजांना म्हणायचं होतं त्या धड्यामधून. <coughs> म्हणून मित्र हो, चांगल्या उमेदवारांना निवडून द्या, योग्य उमेदवाराला निवडून द्या.
आपल्या समस्या काय आहेत याचा अभ्यास करा. आपल्या सर्व समस्यांचं मूळ कारण वर्तमान काळामध्ये मतांची चोरी आहे आणि म्हणून मतांची चोरी हा राष्ट्रीय मुद्दा आहे आणि मतांची चोरी होऊ नये. आपलं मत विकू नका, पैसे घेऊन मतदान करू नका, कारण पैसे घेऊन मतदान करणे म्हणजे आपल्या आई बहिणीची इज्जत विकण्यासारखे आहे. विचार करा, आपण जर पैसे घेऊन मतदान केले तर <clears throat> आपल्याला सरकारला जाब विचारण्याचा अधिकार राहत नाही. उदाहरणार्थ, तुम्ही तुमचं जर घर विकलं आणि त्याचे जे पैसे घेतले त्या घराच्या बदल्यामध्ये, तर तुम्हाला त्या घरामध्ये पाय टाकण्याचा अधिकार राहत नाही. तुम्ही जर तुमची शेती विकली, अर्थात तुमचं जर वावर विकलं, तर तुम्ही त्या वावराच्या बदल्यात, शेताच्या बदल्यात तुम्ही शेती विकल्यानंतर पैसे घेतले तर तुम्ही त्या शेतामध्ये पाय ठेवू शकत नाही, तुम्ही तुमच्या वावरामध्ये पाय ठेवू शकत नाही, कारण तुम्ही त्याच्या बदल्यात पैसे घेतलेले आहेत. तसंच तुम्ही जर मतदान करताना पैसे घेऊन मतदान केले तर तुम्हाला या सरकारला जाब विचारण्याचा अधिकार राहत नाही की आमच्यावर अन्याय होत आहे, आमच्या आई बहिणीवर बलात्कार होतो आहे, आमच्या घरांवर बुलडोजर चालवला जात आहे, आमची पाण्याची सोय नाही, आमच्या अंगणामधून रस्ता नाही, आमच्या गावात रस्ता नाही, रोड नाही, पाण्याची सोय नाही, वीज सप्लाय होत नाही, आरोग्य केंद्र नाही, अशी शाळा नाही, कॉलेज नाही, हे नाही, ते नाही, फीज <clears throat> तुम्ही जास्त वाढवली, असे कोणतेही प्रश्न तुम्ही सरकारला विचारू शकत नाही, कारण तुम्ही मतांच्या बदल्यात पैसे घेतलेले आहेत. <clears throat> आणि म्हणून विचार करा, पैसे घेऊन मतदान करू नका. चरित्रसंपन्न उमेदवाराला निवडून द्या, लोकशाहीवर विश्वास असलेल्या उमेदवाराला निवडून द्या, <clears throat> प्रामाणिक इमानदार उमेदवाराला निवडून द्या. गरीब गरीब गरजू चांगला लोकशाहीवर विश्वास असलेला, ज्याला <clears throat> जनतेची काळजी आहे, देशाची काळजी आहे, अशा खऱ्याखुऱ्या लोकांना आपण निवडून दिलं पाहिजेत, तेव्हाच लोकशाही रुजणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि छत्रपती शाहू महाराजांनी जे म्हटलं आहे ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. छत्रपती शाहू महाराज म्हणूनच म्हणतात की असे अधम कारभारी शेतकऱ्यांमध्ये असल्यास <clears throat> शेतकऱ्यांचं भलं कसं होणार? <clears throat> म्हणून आपण चांगल्या उमेदवारांना निवडून दिलं पाहिजेत. मतांची चोरी रोखली पाहिजे. मतांची चोरी रोखणे हीच खरी देशभक्ती आहे, हे लक्षात ठेवा.
कारण जनता ही सार्वभौम आहे, जनता ही या देशाची मालक आहे. हे आमदार, खासदार, मंत्री हे जनतेचे नोकर आहेत. हे सरकारी अधिकारीसुद्धा जनतेचे नोकर आहेत. आणि म्हणून या आमदार खासदारांची भीती बाळगू नका, या सरकारी नोकरांची भीती बाळगू नका. ते आपले नोकर आहेत, त्यांना जाब विचारण्याचा आपल्याला अधिकार आहे. आणि म्हणून आपण मतदान करताना कोणाकडनं पैसे घ्यायचे नाही, इमानदारीने चांगल्या उमेदवाराला निवडून द्यायचं. <clears throat> मग आपण जाब विचारू शकतो यांना, हे लक्षात ठेवा. मग आपण या लोकांना जाब विचारू शकतो, कारण हे लोकप्रतिनिधी जे आहेत, ज्या उमेदवारांना आपण निवडून देतो आपले लोकप्रतिनिधी म्हणून, ते आपले नोकर आहेत, आपले सेवक आहेत. जे सरकारी अधिकारी आहेत ते आपले सेवक आहेत आणि यांना आपण जाब विचारू शकतो. पण आपणसुद्धा इमानदारीने वागलं पाहिजेत, आपणसुद्धा चांगल्या प्रामाणिक लोकांना निवडून दिलं पाहिजेत, जेणेकरून आपल्याला सरकारवर आपलं नियंत्रण राहील, या लोकप्रतिनिधींवर आपलं नियंत्रण राहील आणि आपण आपल्या देशामध्ये लोकशाही रुजवू शकतो आणि सर्वांना न्याय मिळवून देऊ शकतो. या देशामध्ये संविधानाचा उद्देश पूर्ण करू शकतो. संविधानाचा उद्देश काय आहे? समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, स्त्री पुरुष समानता, संधीची समानता, दर्जाची समानता यावर आधारलेला समाज आणि राष्ट्र निर्माण करणे, अर्थात कल्याणकारी राज्याची निर्मिती करणे. अर्थात या देशातला कोणताही नागरिक उपाशी राहू नये, या देशातल्या कोणत्याही नागरिकासोबत भेदभाव होऊ नये, या देशातल्या कोणत्याही नागरिकाचं शोषण होऊ नये, या देशाच्या कोणत्याही कोणताही नागरिक बेरोजगार राहू नये, असा संविधानाचा उद्देश आहे. सर्वांना न्याय मिळाला पाहिजेत, कोणाचंही शोषण होऊ नये, कोणावरही अन्याय होऊ नये, कोणासोबतही भेदभाव होऊ नये, असा आपल्या संविधानाचा उद्देश आहे. आणि म्हणून संविधानाच्या उद्देशाच्या प्रती प्रतिबद्ध राहून उद्देशपूर्तीसाठी सक्रिय कार्य करणाऱ्या प्रामाणिक उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे आणि लोकशाही रुजवली पाहिजेत. धन्यवाद.